श्री स्वामी समर्थ. अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असं म्हणतात. काही ठिकाणी शेतकरी लोक या दिवशी रात्री धान्याची देखील पूजा करतात, म्हणून या पौर्णिमेला नवान्न पौर्णिमा असे देखील म्हटलं जातं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या दिवशी काय करावं, काय करू नये, लक्ष्मी प्राप्तीचे काय उपाय आपल्याला या दिवशी करता येतील, आजारी व्यक्ती असेल किंवा आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी आपण या दिवशी नक्की काय काय करू शकतो, या दिवसाचा पुरेपूर वापर कसा करून घेऊ शकतो याबद्दलची माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोजागिरी या शब्दाचा अर्थ होता कोजागर्ती म्हणजे काय, कोण जागा आहे असं माता लक्ष्मी विचारते. आणि ज्या घरातील मंडळी खरोखर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागे असतात, माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी तयार असतात, त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते, त्यांच्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देते आणि त्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करते, ज्याला आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते असं म्हणतो. प्रत्येकाला वाटतं माझ्या घरी माता लक्ष्मीचा आशीर्वाद असावा, माता लक्ष्मी माझ्या घरात नांदावी. तर कोजागिरी पौर्णिमेचा दिवस अजिबात चुकू नका. कोजागिरी पौर्णिमा हा सण खूप मोठा आहे, उत्साहात साजरा होतो. याचं कारण म्हणजे पावसानंतरची ही पहिली पौर्णिमा असते आणि ही अश्विन महिन्यात येते, म्हणून याला अश्विन पौर्णिमा देखील म्हणतात. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ अपत्याला पाल्याला ओवाळून त्याची किंवा त्यांची अश्विनी साजरी केली जाते. करण्याची पद्धत पण आहे. म्हणजे काय, तुम्हाला एकापेक्षा जास्त मुलं बाळं असतील किंवा एकच असेल तर साहजिकच एक मुलगा असेल, मुलगी असेल, तुम्हाला त्याचे या दिवशी औक्षण करायचं असतं. पण एकापेक्षा समजा आपल्याला जास्त मुलं बाळं असतील तर मग आईचं मन असेल किंवा वडिलांचे मन असेल की ते दोघं कधीही आपल्या मुलाबाळामध्ये भेदभाव करत नाहीत. आता इथे जरी सांगितलं आहे अश्विन पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला आपल्या ज्येष्ठ पाल्यांची अश्विनी करायची असते, तरी पण आपल्याला जेवढी आपत्ती आहेत, आपल्या घरामध्ये जेवढी मुलं बाळं आहेत त्या सगळ्यांची आपण अश्विनी करू शकता. समजा तुमची मुलं बाळं शिक्षणाच्या निमित्ताने, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने किंवा लग्न झालेलं आहे, मग आता त्यांचे कुटुंब दुसरीकडे स्थायी झालेलं आहे, तर पण तुम्हाला अश्विनी त्यांची घरच्या घरी करता येणं शक्य नसेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे त्यांचं औक्षण करू शकता किंवा फोनवरून तुम्ही त्यांची कोजागिरी पौर्णिमेच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊ शकता. अशा पद्धतीने हे जे औक्षण अश्विनी पौर्णिमेच्या निमित्ताने किंवा कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने होतं त्याला आपल्या पाल्यांची अश्विनी करणं असं म्हटलं जातं. रात्री उशिरापर्यंत गप्पा गोष्टी करत, रास गरबा खेळत, आठवणीतील गाणी गात किंवा मग माता लक्ष्मीचं भजन भजनामध्ये किंवा तिच्या संबंधित आपल्याला जे काही या दिवशी वाचायचं असतं, म्हणजे धार्मिक गोष्टी असतील किंवा काही श्लोक असतील, मंत्र असेल, आरती असेल, अध्याय असेल, तर ते आपण वाचून जागरण करू शकता. म्हणजेच तुम्हाला साधारणतः रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला ही पूजा पूर्ण करायची असते. त्यानंतर पुढची तुमची इच्छा की तुम्हाला रात्री भजन कीर्तन यामध्ये घ्यायचं आहे की झोपायचं आहे, तुम्ही फक्त पूजा केली तरी पण चालेल. या दिवशी दूध आटवून बदाम, केशर, पिस्ता वगैरे सुका मेवा घालून देवी लक्ष्मीला नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी बऱ्याच ठिकाणी म्हणजे ज्यांना ज्यांना शक्य होतं ते काय करतात, बाहेर चूल किंवा मग गॅस ठेवतात, त्याच्यावर दूध आटवायला ठेवतात आणि रात्री जेव्हा 12 वाजता ते वाजते तेव्हा 12 बरोबर चंद्र आपल्या मधोमध म्हणजे डोक्यावर आलेला असतो. आणि एकदा की चंद्र त्या दुधामध्ये दिसला, चंद्राचं दर्शन झाल्यानंतर आपण तो प्रसाद देवी लक्ष्मीचं नैवेद्य म्हणून दाखवतो. जसं की माता लक्ष्मी, कुबेरदेव, चंद्रदेव, इंद्रदेव, त्याचबरोबर गणपती बाप्पा या सगळ्यांना आपण या नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर तो चंद्रप्रकाशामध्ये काही वेळा ठेवायचा, कारण या दिवशी चंद्र संपूर्ण कलाने युक्त असतो. आणि मग चंद्रप्रकाशामध्ये काही वेळ ही खीर किंवा हा दुधाचा प्रसाद आपण ठेवला की त्यानंतर सर्वांना प्रसाद म्हणून वाटायचा असतो. तुमच्यापैकी काही जणांनी पडलेला प्रश्न, या दिवशी आपल्याला उपवास करावा लागतो का किंवा उपवास धरणे अनिवार्य आहे का? बघा, उपवास करणे न करणे ही आपली इच्छा आहे. तुमची इच्छा असेल की मला माता लक्ष्मीच्या सेवेसाठी किंवा तिचे आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून उपवास करायचा आहे किंवा पौर्णिमेचा दिवस आहे म्हणून मी उपवास करायला इच्छुक आहे, तर तुम्ही नक्की या दिवशी उपवास करू शकता. बाकी काही नाही केलं तरी चालेल. उपवास असेल तर रात्री जेव्हा देवीला आठवलेला दुधाचा नैवेद्य खिरीचा आपण दाखवला जातो, त्याच्यानंतर त्या नैवेद्यातला प्रसाद म्हणून आपल्याला खायचा असतो. त्यात प्रसाद खाऊन तुम्हाला उपवास सोडू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोजागिरी पौर्णिमा कधी आहे, तर बघा, कोजागिरी पौर्णिमा ही सोमवारी 6 ऑक्टोबर 2025 या दिवशी संध्याकाळी आपल्याला 12 वाजता साजरी करायची आहे. तसेच सत्यनारायण तुम्ही करत असाल तर सोमवारी संध्याकाळी तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. कोजागिरीचा दिवस मात्र माता लक्ष्मीची सेवेसाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी केलेली लक्ष्मी सेवा कधीही वाया जात नाही. तर मग या दिवशी तुम्ही तुमच्याकडे समजा कमळगड्ड्याची मणी माळ किंवा असेल, मग स्फटिकाची माळ असेल तर त्या माळेवर तुम्ही ओम श्री श्रीये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता. ज्याच्याकडे जपमाळ नसेल त्यांनी दोन्ही हात जोडून जरी या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. किंवा मग सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणावा तरी पण चालतं. अतिशय प्रभावी मंत्र आहे. त्याचबरोबर तुम्हाला गीतेचा 15वा अध्याय ह्या दिवशी वाचता येईल. लक्ष्मी अष्टक असेल किंवा श्रीसूक्त असेल ते सुद्धा तुम्हाला या दिवशी वाचता येईल. तसेच माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये एक तुपाचे निरांजन लावायचं विसरू नका.
त्या दिवशी तुम्हाला पौर्णिमेचा अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे कुंकुमार्चनसुद्धा करता येईल. तसेच बघा, नुकतीच नवरात्र होऊन गेलेली आहे. नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीचा कुलाचार करणं खूप महत्त्वाचं असतं. पण तुमच्यापैकी काही जणांना काही विशेष अडचणीमुळे, जसं की मासिक धर्म, सुतक वगैरे किंवा इतर काही अडचणी ज्यामुळे कुलाचार करणं शक्य झालं नाही, तर कोजागिरीचा दिवससुद्धा कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा देवीची ओटी भरणं असेल, देवीला कुंकुमार्चन करणं असेल, पाण्याचा विडा अर्पण करणं असेल किंवा अजून काही गोष्टी, कन्यापूजन जरी राहून गेलं असेल तर या गोष्टी तुम्ही सुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्ही सगळं काही रात्रीच केलं पाहिजे असं नाही. कोजागिरीच्या दिवसभरात सुद्धा तुम्हाला या गोष्टी पूर्ण करता येतील. कोजागिरीच्या रात्री दीपदान करण्याला विशेष महत्त्व आहे. जसं आपण दिवाळीला विविध प्रकारे दिवे लावतो, दीपदान करतो, त्याच पद्धतीने देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी कोजागिरीला सुद्धा दीपदान करण्याची पद्धत आहे. दीपदान नक्की कुठे करायचं? एक दिवा आपल्याला आकाशाखाली लावायचा असतो, छतावर, अंगणामध्ये, आपल्या तुळशी वृंदावन असेल तिथे, मुख्य दरवाजा असेल तिथे, देवघर असेल तिथे, अशा ठिकाणी आपण दीपदान अवश्य करावं. अश्वत्थ वृक्ष पिंपळाखालीसुद्धा या दिवशी दिवा लावण्याची पद्धत आहे. कोणत्याही एका ठिकाणी तुम्ही दिवे लागण्याचा मंत्र म्हणायला अजिबात विसरू नका. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. हा मंत्र म्हटल्यामुळे काय होतं, देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होतं. याशिवाय शत्रुपीडा असेल किंवा आपल्याला काही अधिव्याधी असतील तर त्यासुद्धा निघून जातात. आता सगळ्यात शेवटीची गोष्ट ही आपण की या दिवशी उपाय काय करू शकता. या दिवशी चंद्राचं आगमन असतं, त्यामुळे थोडा वेळ का होईना, म्हणजे जास्तीत जास्त 10 मिनटं का होईना, चंद्राच्या प्रकाशातले अवश्य बसा. चंद्र उगवल्यानंतर तुम्हाला चंद्रदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानिमित्ताने सुद्धा तुम्ही तुमच्या अंगावर चंद्राचा प्रकाश घ्याल. ज्या महिला प्रेग्नेंट असतील, गरोदर असतील, त्यांनी सुद्धा पूजा करायला काहीच अडचण नाही, त्यासुद्धा चंद्रदेवाला अर्घ्य देऊ शकतात. बऱ्याच जण असं करतात की रात्रभर चंद्रप्रकाशामध्ये दूध झाकून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर किंवा आंघोळीच्या आधीच आपण ते दूध प्यायचं असतं. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या गोष्टी अवश्य करा आणि कोजागिरीचा दिवस अजिबात चुकू नका. कोजागिरीची जी काही रात्र असते त्यामध्ये केली जाणारी लक्ष्मी सेवा खरंच खूप सार्थक ठरते. असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.